सगळ्यात आधी आपण बघणार आहोत की वाक्याचे किती प्रकार असतात. तर वाक्याचे दोन प्रकार असतात, अर्थावरून आणि वाक्यात असणाऱ्या विधानाच्या संख्येवरून त्याचे दोन प्रकार पडतात. तर पहिला आहे अर्थावरून पडणारे प्रकार, हा एक प्रकार झाला आणि दुसरा आहे विधानाच्या संख्येवरून पडणारे प्रकार. तर आज आपण या व्हिडिओवरून अर्थावरून पडणारे प्रकार कोणते आहेत आणि त्याची वाक्य कशी असतात ते बघणार आहोत. पहिला आहे विधानार्थी वाक्य, दुसरा आहे प्रश्नार्थक वाक्य, तिसरा आहे उद्गारार्थी वाक्य, चौथा आहे होकारार्थी वाक्य आणि पाचवा आहे नकारार्थी वाक्य. सो ह्याचे एक्झाम्पल्स कसे असतात ते बघणार आहोत. सगळ्यात आधी आपण बघूया विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्य म्हणजे काय, ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते. केवळ विधान म्हणजेच काय, एक सिंपल असं एक सेंटेन्स बोललेलं असतं, त्याला म्हणजे क्वेश्चन मार्क्स नसतो किंवा काय नसतं, एक ते एक सिंपल जस्ट बोललेलं असतं, त्याला विधानार्थी वाक्य म्हणतात. विधान करणे म्हणजे एक सहज बोलणे. अशा वाक्याची सुरुवात, मग ही अशी वाक्य कशी सुरू होतात, तर अशा वाक्याची सुरुवात कर्त्याने होते. कर्ता म्हणजे कोण, मी, बाबा, आई, ताई, हे काय आहेत, हे सगळे कर्ते झाले. आणि शेवटी पूर्णविराम असतो, म्हणजेच काय, लास्टला त्याचा फुल स्टॉप असतो. कोणतीही माहिती सांगणारे वाक्य विधानार्थी असते. म्हणजे कुठल्याही एखादं स्थळ आहे, एखादा व्यक्ती आहे, त्याच्याबद्दल जी माहिती सांगितलेली असते, सो ते काय असणार आहे, विधानार्थी. विधान म्हणजे जस्ट सिंपल एक बोलणं की बाबा पंढरपूरला गेले, आई कामात आहे, किंवा ही जी काय आहेत ही सिंपल वाक्य काय आहेत, विधानार्थी वाक्य आहेत. फॉर एक्झाम्पल काय सांगितलं आहे, मी इयत्ता दहावीत शिकतो, हे एक सिंपल वाक्य आहे. मी हा झाला कर्ता आणि इथे फुल स्टॉप दिलेला आहे आणि ह्याचं माहिती काय सांगितली आहे, तर तो इयत्ता दहा दहावीमध्ये काय करतोय, तो शिकतो आहे. सो हे काय झालं त्याचं, त्याने जे केलेलं आहे विधान आहे. त्याच्यानंतर आहे प्रश्नार्थक वाक्य. सेकंड नंबरचं वाक्य आहे प्रश्नार्थक वाक्य. तर प्रश्नार्थक वाक्य असेल तर आपण कसं ओळखणार, खूप सिंपल आहे. ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्याला प्रश्नार्थी वाक्य म्हणतात, म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला क्वेश्चन विचारलेला असतो आणि शेवटी प्रश्नचिन्ह असेल तर वाक्य वाक्य प्रश्नांशी वाक्य प्रश्नार्थक आहे असे किंवा प्रश्नांशी आहे असे समजावे. म्हणजेच काय, खूप सिंपल आहे. ज्याच्यामध्ये लास्टला क्वेश्चन मार्क येणार, फुल स्टॉपच्या इथे क्वेश्चन मार्क आला की समजायचं की हे वाक्य प्रश्नार्थक आहे, म्हणजे हे क्वेश्चन मार्कवालं वाक्य आहे. उदाहरणार्थ, तू केव्हा परत येणार आहेस, म्हणजे ते विचारतो तू कधी परत येणार, हा काय झाला क्वेश्चन आहे. तुमचे उपकार मी कसे विसरेन, म्हणजे मी तुमचे उपकार विसरूच शकत नाही. सो हे काय झालं, क्वेश्चन मार्क झालं. प्रश्नार्थक वाक्याचं सिंपल आहे, जेव्हा एंडिंगला त्याच्या फुल स्टॉप नाही येणार, त्याच्या एंडिंगला जेव्हा क्वेश्चन मार्क येणार आहे तेव्हा ते प्रश्नार्थक वाक्य झालं. त्याच्यानंतर थर्ड नंबर आहे उद्गारार्थी वाक्य. आता उद्गारार्थी वाक्य म्हणजेच काय, ज्या वाक्यात भावनेचा उद्गार किंवा उद्गार काढलेला असतो, म्हणजे जे वाक्य बोलताना भावना आलेली असते, जसं की आपल्याला आनंद झालाय, दुःख झालंय किंवा आपल्याला काहीतरी बोलायचं आहे, सो तेव्हा आपला जो टोन चेंज होतो बोलण्याचा, त्याच्यामधून आपल्याला समजायचं की हे उद्गारार्थी वाक्य आहे. अशा वाक्याच्या शेवटी नेहमी उद्गारवाचक चिन्ह असते आणि शेवटी ह्याच्या काय असतं, तर नेहमी उद्गारवाचक चिन्ह असतं. अब ब केवढा मोठा साप हा, म्हणजे बापरे किती मोठा साप आहे, म्हणजे हे काय झाले, अब ब आहा हा, अरे बापरे, अरे रे.
हे काय झाले? उद्गारार्थी वाक्य झाले. म्हणजे आपल्या मनामध्ये ज्या काही भावना आहेत त्या आपण बोलताना त्याच्यासोबत त्या बाहेर पडणार आहेत. म्हणजेच काय, सिंपल वाक्य, बाबा गावाला गेले. सो हे काय झालं? सिंपल वाक्य झालं. अरे बापरे, असं कसं झालं? तर हे काय आहे, जेव्हा आपण म्हणजे टेन्शनने विचारतो किंवा काळजीपोटी किंवा अरे बापरे मला हे दिलंस का तू, किंवा वाव किती सुंदर आहे, हे जेव्हा जेव्हा येणार आहे, म्हणजे जेव्हा आपल्या मनातल्या भावना म्हणजे आपली जेव्हा एक्साइटमेंट असणार आहे तेव्हा ते वाक्य कोणतं होणार आहे, तर उद्गारार्थी वाक्य होणार आहे. सेकंड आहे आ हा हा किती छान देखावा आहे. म्हणजे जर एखादं म्हणजे आपण मेळ्यामध्ये गेलो, कुठे गेलो तर आपल्याला एखादी गोष्ट बघून म्हणतो ना, आहा किती सुंदर हे दृश्य आहे. सो हे काय झालं आपलं उद्गारार्थी वाक्य. त्यानंतर आहे फोर्थ नंबर होकारार्थी वाक्य. म्हणजे पॉझिटिव्हिटी दाखवायची आहे किंवा हां यस हे माझं म्हणजे हां यस आहे. सो हे काय झालं? होकारार्थी, म्हणजे त्याच्यामध्ये यस बाहेर आला. ज्या वाक्यामधून होकार दर्शवला जातो म्हणजे डन, हे मला चालेल, त्यास होकारार्थी किंवा करुणरूपी वाक्य असं म्हणतात. होकारार्थीचा दुसरा शब्द येणार आहे करुणरूपी वाक्य. उदाहरण आहे नेहमी खरे बोलावे आणि मी आज गावाला जात आहे. हे काय झाले? होकारार्थी वाक्य झाले. त्याच्यानंतर आहे फिफ्थ नंबर नकारार्थी, म्हणजे ज्याच्यातून नकार नो दर्शवला जातो त्याला काय म्हणतात? नकारार्थी वाक्य. ज्या वाक्यातून नकार दर्शवला जातो म्हणजे हे मला मान्य नाही, त्यास नकारदर्शक किंवा अकरुणरूपी वाक्य असं म्हणतात. म्हणजे होकारचं येणार आहे करुणरूपी आणि नकारार्थीचं येणार आहे अकरुणरूपी वाक्य. उदाहरणार्थ कधीही खोटे बोलू नये. मग करायला काय सांगितलं आहे तर नेहमी खरे बोलावे, हे होणार आहे होकारार्थी, म्हणजे हे योग्य आहे करणं. मी आज गावाला जात आहे, सो चालला आहे तो. आणि त्याच्यानंतर नकारार्थी म्हणजे काय करू नये तर दुसऱ्याची निंदा करू नये, म्हणजे दुसऱ्याला वाईट बोलू नये. सो अशा प्रकारे तुम्हाला हे वाक्याचे प्रकार ओळखायचे आहेत. नकारार्थी वाक्य म्हणजे ज्याच्यातून नकार दर्शवला जातो, होकारार्थी वाक्य म्हणजे ज्याच्यातून होकार दर्शवला जातो, उद्गारार्थी म्हणजे ज्याच्यातून आपल्या भावना बाहेर येतात, म्हणजेच काय अ ब ब वगैरे किंवा अरे बापरे ह्या ज्या काही भावना आहेत त्या. प्रश्नार्थक म्हणजे ज्याच्या एंडिंगला क्वेश्चन मार्क्स असतो तो, आणि विधानार्थी वाक्य म्हणजे ज्याच्या शेवटी एंडिंगला फुल स्टॉप असतो आणि ज्याच्यामध्ये केवळ विधान केलेलं असतं, सिम्पल एक सेंटेन्स असतो, तेव्हा काय असणार आहे विधानार्थी वाक्य. अशा प्रकारे तुम्हाला हे सॉल्व्ह करायचे आहेत. आता इथे दिलेलं आहे, सॉरी पहिला आहे मी अतिशय सुखी आहे. हे काय आहे? एक विधानार्थी वाक्य आहे सिम्पल, की हां मी खुश आहे, मी सुखी आहे. मग ह्याच्यामध्ये काही क्वेश्चन नाही आहे, म्हणजे काय उद्गार नाही आहे, काही नाही. कधी खाल्लं नाही का, हे काय झालं प्रश्नार्थक, म्हणजे ह्याच्या आधी तुला कधी मिळालं नाही का, का आलं ना लास्टला. सो हे काय आहे क्वेश्चन मार्क आहे, म्हणजेच हे काय आहे प्रश्नार्थक वाक्य. आ हा हा किती छान देखावा हा, इथे जे उद्गारवाचक चं जे सिम्बॉल आलेलं आहे, सो हे काय झालं उद्गारार्थी वाक्य. त्याच्यानंतर आहे तू घरी जा, म्हणजे त्यांनी काय दिला होकार दिला, आता तू घरी जाऊ शकतो, आता तू घरी जा. आई संध्याकाळी फिरायला निघाली, मग हे काय आहे एक सिंपल वाक्य आहे. सो हे काय आहे विधानार्थी वाक्य. अशा प्रकारे तुम्हाला वाक्यातला प्रकार ओळखायचा आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.